बरेचदा आपण प्लास्टिक सर्जरी म्हणजे एस्थेटिक सर्जरीज म्हणजेच कॉस्मेटिक सर्जरीज का, तर असं नसतं. रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी हा प्लास्टिक सर्जरीचा सगळ्यात मूळ अविभाज्य हिस्सा आहे. आपण आज Burns बाबतीत बोलूयात. Burns नक्की काय असतं, burn झाल्यावरती काय होतं, त्याची ट्रीट त्याची ट्रीटमेंट काय आणि ती कुठे करावी आणि कशी करावी. जेव्हा Burns होतात, Burns हे कुठल्याही शरीरावरती गरम पाणी, गरम तेल, गरम तूप किंवा फायर क्रॅकर्स, आता दिवाळी येते, फायर क्रॅकर्स, केमिकल्समुळे पण Burns होतात. सो आता जेव्हा Burns होतात ते प्रत्येकाचे जशी कारणं असतात, कुठल्या कारणामुळे ते burn झालं आहे त्या हिशोबाने ट्रीटमेंट नक्की होते. बरेचदा मोस्ट कॉमन हे आगीमुळे होणारे असतात आणि लहान बच्चूंमध्ये बरेचदा गरम पाण्यामुळे किंवा गरम अन्नामध्ये पडल्यामुळे होत असतात. जेव्हा Burns होतात तेव्हा बर्न्सचे ग्रेड्स असतात, तर त्या ग्रेडच्या हिशोबाने आपण बर्न्सची ट्रीटमेंट ठरवतो. सो बरेचदा ग्रेड वन म्हणजे सनबर्न. जेव्हा आपण बीचला जातो आणि आपल्याला ऊन लागतं तेव्हा आपली अख्खी बॉडी किंवा जेवढ्या एक्सपोज पॉ पार्ट्स आहेत ते सगळे लाल होतात, लाल बुंद होतात. किंवा अतिशय गरम पाणी एका अडल्ट स्किनवरती पडल्यावरती कसं ला लाल बुंद स्किन होते, त्याला grade 1 burns म्हणतात. त्या बर्न्सना बरेचदा सन एक्सपोजर अवॉइड करणं किंवा जास्त स्वतःला हायड्रेटेड ठेवणं आणि त्या ठिकाणी मलम लावणं हे एवढाच उपाय आहे. ते Burns बरेचदा चार पाच दिवसामध्ये व्यवस्थित होतात. grade 2 burns जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ॲक्च्युली स्किन जळलेली असते आणि त्याला लहान फोडं येतात. ते जे फोड असतात ते पाण्याची फोड असतात. त्याच्यामुळे बरेचदा काय होतं ना, लोकं घाबरून फोड फोडायचा किंवा ती स्किन काढायचा प्रयत्न करतात. तर याची ट्रीटमेंट म्हणजे मुळात काय असते की जेव्हा कुठल्याही प्रकारचा Burns होतो तेव्हा थंड पाण्यामध्ये जो burn झाला आहे तो अवयव ठेवायचा, पाच ते दहा मिनटं ठेवायचा, जेणेकरून त्या अवयव अवयवाचं टेम्परेचर नॉर्मलाइज होतं आणि मग त्यानंतर पुढचे उप उपचार करायचे. तर आता जेव्हा grade 2 burns होतात, जेव्हा नॉर्मल स्किन ब्लिस्टर्स आपण म्हणतो, जे पाणी वॉटर फील्ड पाण्या फील्ड ब्लिस्टर्स असतात, त्याला आपण फक्त पाणी काढतो आणि स्किन अशीच ठेवतो. ती स्किन ग्रॅज्युअली त्या जखमेला कव्हर करते आणि नवीन स्किन यायला ती नवीन स्किन त्या स्किन खालनं येते किंवा ती स्वतःची स्किन चिकटते. हे सगळं सात ते दहा दिवसामध्ये हे सगळे burn बरे होतात. grade 3 burns म्हणजे काय, जेणेकरून खूप डीप Burns आहेत, पाच लेअर ऑफ स्किन पूर्ण जळलेत. आता तुम्हाला सगळ्यात पेनफुल Burns हे ग्रेड टू असतात, कारण की तुमचे जे नर्व्ज असतात ते सगळे एक्सपोज्ड असतात, त्याच्यामुळे हवेनी पाण्यानी ते लगेच सेन्सिटिव्ह होऊन तुम्हाला पेन कॉज करतात. ॲज अगेन्स्ट grade 3 बर्न्समध्ये जेव्हा तुमचे जे सगळे लेयर्स ऑफ स्किन आहे ते सगळेच जळलेत, म्हणजे तुमचे नर्व्स पण जळालेत, तर ऑटोमॅटिकली तुम्हाला पेन हे सगळ्यात कमी होतं त्या बर्न्समध्ये, पण त्रास जास्त असतो. त्याच्याकरता तुम्हाला स्पेसिफिक हॉस्पिटलला जाऊन ट्रीटमेंट घ्यायची अत्यंत गरज असते. एकदा तर काय झालं, एका मोठ्या पाईपलाईनमध्ये पंधरा ते वीस कामगार काम करत होते. आता ती पाईपलाईन गॅस पाईपलाईन होती. दुर्बुद्धी म्हणावी का काय म्हणावे, एका माणसाला सुचलं की त्याला सिगरेट प्यायची आणि मग त्यांनी सिगरेट तोंडामध्ये टाकली, लायटर लावला. लायटर लावता क्षणी अक्षरशः पंधराच्या पंधरा लोकं जळाले. ते सगळे एका वेळेस हॉस्पिटलमध्ये आले. प्रत्येकाचे डिग्री ऑफ burn, जे मी म्हटलं तुम्हाला ग्रेड ऑफ Burns, हे सगळे वेगळे होते. बरेचदा जेव्हा Burns होतात तेव्हा कॉम्बिनेशन असतात वन टू थ्रीचं, जेणेकरून आपल्याला त्या हिशोबाने प्रत्येक त्याच बर्न्समध्ये पण ट्रीटमेंट द्यावी लागते. आता जेव्हा अशाच प्रकारे एकदा गॅस सिलेंडर रिपेअर क करण्याकरता त्या एल पी जी गॅसवाल्या कर्मचाऱ्याला एका घरी बोलवलं. तिथे गॅस चालू होता, त्याला कळालं नाही, गॅसचा नॉब फिरवला, अख्खं घरामध्ये burn झाला आणि फक्त घरचे नाही जळाले तर जे माणसं फक्त बघण्याकरता उभे होते ते माणसं पण जळाले, कारण की ते जे जळालेलं घर त्यांच्या अंगावर प पडलं. बरेचदा काय होतं ना, जेव्हा Burns होतात ना तेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो आपण. ॲडमिट केल्यावरती त्यांचं burn झाल्यावरती कुठलीही स्किन जळाल्यावरती पाणी लूज होतं बॉडीतनं. Body is almost seventy percent water. तर आपल्याला पुन्हा ते फ्लुईड आणि जे इलेक्ट्रोलाइट्स आपण म्हणतो ते रिप्लेस करावे लागतात. I V fluid लावले जातात, अँटीबायोटिक दिले जातात, काही इन्फेक्शन एकाने बघितलं जातं, मलमाने ड्रेसिंग केलं जातं आणि बरेचदा जी खराब चामडी आहे ती ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन आपल्याला ती काढावी लागते आणि त्याच्याऐवजी आपल्याला जिथे जो भाग चांगला आहे तिथनं पातळ चामडी घेऊन लावावी लागते. आणि बरेचदा स्किन ग्राफ्टिंगमध्ये जे आपण आत्ता डिस्क्राईब केलं त्याला स्किन ग्राफ्टिंग म्हणतात, त्या स्किन ग्राफ्टिंगमध्ये बरेचदा बर्न्सचे झालेले वुंड्स आहेत ते सगळे भरून निघतात. इथपर्यंत थांबत नाही तर बरेचदा पुढे जाता जे आपल्या जॉईंट्स असतात, जॉईंट्सच्या इथे किंवा ज्या स्पेसेस असतात जिथे बारीक स्किन असते, जसं बोटांच्या मध्ये किंवा एल्बोच्या इथे किंवा काखेच्या इथे जिथे पातळ स्किन आहे तिथे बरेचदा जसं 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 स्कार पुढे मॅच्युअर होत जातो तसं तसं ती स्किन खेचत जाते. आणि बरेचदा तुम्ही बघत बघितलं असेल की जळालेल्या पेशंट्सना हातच्या डिफॉर्मिटीज असतात, बोटाच्या डिफॉर्मिटीज असतात, काही लोक असेच हात ठेवून असतात. आता या पेशंट्सकरता आपल्याला सेकंडरी ट्रीटमेंट म्हणजे हा स्कार रिलीज करून नॉर्मल बोटाचं फंक्शन देणं, तो तिथ तिथला स्कार रिलीज करून नॉर्मल एल्बोचं फंक्शन देणं हे अत्यंत गरजेचं पडतं. सो हे सगळ्या सेकंडरी प्रोसिजर्समध्ये येतात. जेव्हा सगळं बर्न्सचा प्रायमरी जेव्हा आला तिथपासनं ट्रीटमेंट होऊन स्किन ग्राफ्टिंग लावून मग जरी डिफॉर्मिटीज झाल्या तर मग आपल्याला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि जेव्हा आपल्याला प्रायमरी Burns होऊन जे आपण नॉर्मल ट्रीटमेंट घेतो आणि समजा जर आपण चामडी वगैरे लावली किंवा असंच जर Burns भरलं तर आपल्याला डिस्चार्जच्या वेळेस एक पर्टिक्युलर स्पेसिफिक प्रकारचं प्रेशर गार्मेंट दिलं जातं, जेणेकरून त्या जे काय तुम्ही तो जो क्लॉथ असतो, कपडा असतो, त्यांनी आपला जो स्कार आहे, जखम जी भरलेली आहे त्याच्यावरती प्रेशर होऊन तो स्कार जाडा होत नाही आणि तो पुढे प्रॉब्लेम्स, असे फंक्शनल प्रॉब्लेम्स क्रॉस करत नाही. तर बरेचदा ना समजा काय होतं की समजा एवढा एवढासाच इथे डाग आहे आणि बाकी सगळा चेहरा नॉर्मल आहे, तरी आपल्याला एक चान्स मिळतो की आपण तो डाग घालवू शकतो. तो कसा की एक टिश्यू एक्सपांडर्स म्हणून प्रकार असतात, जेणेकरून इथे आपण त्याच्या स्कारच्या आजूबाजूला आपण एखादा इम्प्लांटसारखा एक्सपांडर टाकतो, तो हळूहळू ग्रॅज्युअली फुगवतो, ती स्किन वाढवतो आणि मग जिथे जो डाग आहे तो चट्टा एक्स काढून ती जी चामडी आहे ती पुढे घेऊन टाके घेतो. याचा अर्थ पूर्ण डाग गेला का? हो, डाग गेला पण स्कारचा मार्क राहिला. त्यामुळे बरेचदा जेव्हा चेहरा पूर्ण जळालेला असतो तेव्हा या गोष्टी करता येत नाही, पण हां नक्कीच जेव्हा लहानसा डाग आहे तेव्हा आपण या गोष्टी करू शकतो, जेणेकरून त्यांना एक आपण एक संधी देऊ शकतो की तिथला जो डाग आहे तो आपण काढायचा प्रयत्न करू शकतो.